परळीच्या आस्वालांबा मांडेखेल या दत्तगड देवस्थानावरती आज दत्त जयंती मोठ्या उत्साहामध्ये पार पडली आणि एका जिल्ह्यापुरतेच मर्यादित भाविक राहिले नाही, तर महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक आलेत. आणि एकीकडे पाहिला गेलं तर पूर्ण महाप्रसादाच्या पंक्ती या ठिकाणी होत आहेत. आत्ताच महिलांची सर्वात मोठी पंगत या ठिकाणी पार पडली. अशा वेगवेगळ्या पंक्ती या ठिकाणी पार पडतात आणि महाराजांची जी कीर्तन सेवा पार पडली ती महाराज माझ्यासोबत आहेत. महाराज, एक डोंगरपट्ट्यामधलं हे मंदिर इकडे पाहिलं गेलं तर 5-6 किलोमीटर अंतरावरती जावं आणि पुढे पाहिलं गेलं तर 8-10 किलोमीटरवरती जावं आणि या ठिकाणी कीर्तन सेवा पार पडली. काय वेगळे पण जाणून आलं तुम्हाला?
रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. जंगल में मंगल आहे. विचारही केला नव्हता एवढा समाज या ठिकाणी जमवल, एवढं अन्नदान होईल. आणि उदार अंतकरणातून मागच्या 11 वर्षापासून आदरणीय TP Munde साहेब, आदरणीय आत्मारामजी कराड यांच्या माध्यमातून अन्नदान, भजन, कीर्तन, नामचिंतन आणि दत्तप्रभूंचा एक अवतार असा आहे की त्यागाचं प्रतीक आहे. इतर अवतारामध्ये भगवंताचा जर विचार केला तर भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी, पण एक दत्तप्रभूचा एक असा अवतार आहे. महाराज काकेमध्ये झोळी आहे आणि त्यांच्या स्वरूपाचं एक आगळं वेगळं वर्णन आहे. आणि आज त्यानिमित्तानं माझं कीर्तन या ठिकाणी होतं. मला वाटलंही नाही एवढ्या डोंगरावर, डोंगराळ भागामध्ये जिथं वस्ती नाही आहे, 2-2 किलोमीटर गाव नाही आहे, अशा ठिकाणी पण या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये आज भाविक भक्त या ठिकाणी मंत्रमुग्ध झाले. मलाही आदरणीय TP Munde साहेबांनी, कराडा साहेबांनी आणि आदरणीय इथल्या महंत आदरणीय शिवाजी महाराजांनी मला या ठिकाणी बोलवलं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
अमरनाथ ग्रुपचे संचालक देखील पुण्यावरून आले. मागच्या वेळेस पण तुम्ही गुरुपौर्णिमाला आला होता, त्यावेळेस कीर्तन सेवा तुमच्या माध्यमातून झाली होती आणि ही दत्त जयंती काय वेगळे पण जाणून आलं यावेळेस?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आदरणीय गडाचे महंत दहिफळे महाराज, TP Munde साहेब, आत्माराम कराड साहेब, जे आजचे कीर्तन सेवा केलेली महाराज, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि एक त्यांच्या कृपेनं आज जी कार्यक्रम झाला आणि जो संपन्न होतोय, माझ्या बघण्यातून भरपूर काय आगळावेगळा होता.
वाहण्याकरता कुणीही नाही.
जसं महाराज म्हणले जसं की जंगल में मंगल, खूप आनंदी वाटतंय, खूप एक आतून एक आत्मविश्वास वाढतोय की असं वाटतंय की आमचं ह्या गावाशी, ह्या मंदिराशी, महाराजांशी, मुंडे साहेबाशी एक काहीतरी नाळ जोडलेली आणि ती एक जोडून राहावं तशीच.
आपण वाहण्याकरता सहकार्य करा.
आणि यांच्यातून एक भरपूर आदर्श बघायला भेटतोय की मुंडे साहेबांचं जसं व्यक्तिमत्व आहे, TP Munde साहेबांचं, की ज्यांनी एक राजकारणातून एक अध्यात्म आणि एक रूढी चालू ठेवली, अन्नदान श्रेष्ठदान, त्यांच्याकडून भरपूर काय शिकण्यासारखं आहे. आणि जे आमच्या गुरुंनी आम्हाला एक तसं मार्ग दाखवला आहे, गोमातेची सेवा, अन्नदान सेवा असणं.
आज गोमातेच्या सेवेसाठी मदत झालीच असेल.
हा, आज जे आपले श्रीकृष्ण महाराज ढाकणेत अस्वलांब्याचे, त्यांनी गोमातेच्या सेवेसाठी 1,31,000 रुपये दिले. जे आमचे गुरुजी दहिफळे महाराज, त्यांनीच आम्हाला ही गोमातेची सेवेचं एक माहिती दिलेली की तिथं आम्ही एक 30 गायी केलेली आहेत, त्याच्यातून गोशाला गिरगाई त्या ते एक आपलं त्याच्यातून एक आदर्श देतात गुरुजी. आणि त्यांनी जे सांगतात ते माझं कर्तव्य पुढे एक करणं, देशाची सेवा 15 वर्ष करून त्याच्यानंतर एक आपलं बाबा समाजकारणामध्ये जसं की अध्यात्म आहे.
गुरुजी, जर तुमची दहिफळे महाराजांची तुमची जर भेट झाली नसती तर तुम्ही गावाकडला रस्ता धरला नसता का? एवढं मंदिर, एवढी गोशाळा उभारली नसती.
झालंच नसतं, शक्यच नव्हतं ते. एक आज श्रीकृष्ण महाराजाच्या सानिध्यातून अस्वलांबेवाले त्यांनी जे महाराजांना आमच्याकडे आणलं, एक मार्ग दाखवला गुरुजींनी आम्हाला, त्या मार्गावर आम्ही चालतोय. तसेच आम्ही आज काय आहे की जसं टीपी मुंडे सरांचं आहे, त्यांचा एक आदर्श घेऊन काय करता येईल समाजासाठी, एक आपलं बाबा अध्यात्मासाठी, जसं महाराजांनी कीर्तनात सांगितलं ते एक आचरणात आणून पुढं असा मार्ग एक चालू ठेवू. सगळ्यांच्या आशीर्वादानं सबका साथ सबका विकास सगळ्यांच्या आशीर्वादाने करू आणि असेच आशीर्वाद सगळ्यांचे राहावं.
एक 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 प्रामुख्यानं प्रश्न उपस्थित करतो, जेणेकरून तो प्रश्न जो आहे त्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक ठिकाणी धगधगतं निर्माण होतं. सध्या पाहायला गेलं तर संप्रदायाच्या ठिकाणी असं जातीय समीकरणावर वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळतात. एक तुम्ही एक सामाजिक संप्रदायामध्ये वावरतात, तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
ह्याच्यामध्ये आम्ही जे पाहतोय, जे महाराजांनी म्हणलं की आपण सगळ्या धर्माचे आणि एकोप्याचे, सर्व धर्म समभाव, आणि त्याच्यातून व सगळ्यांनी एकोपा करायचा, जे आमच्या गुरुजींनी आम्हाला एक शिकवण दिलेली दहिफळे महाराजांनी, की सगळ्यांना धरून सगळ्यामध्ये उच नीच अथवा समजा छोटा मोठा जातभेद करायचा नाही, सगळ्यांनी एक अध्यात्म आणि ह्या मार्गाने चालायचंय, तेच आम्ही शिक्षण घेऊन पुढे चालू.
ओके, धन्यवाद. महाप्रसादाची सोय जी आहे ते तुमच्या कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आली. कसं नियोजन केलं?
नाही, ही गेली 11 वर्षापासून इथलची व्यवस्था मी आणि माझा भाचा आत्मारामजी आम्ही करत आहोत. पहिल्यांदा जेव्हा दहिफळे महाराज आले तेव्हा त्यांना कुठं थांबायला ठिकाणा नव्हता. मग या ठिकाणी ते थांबली, ढाकणीने जागा दिली, पलीकडून गायराण्याची काही जागा, दोन्हीचं मिक्सअप करून या ठिकाणी आपण दत्त मंदिराचा या ठिकाणी नियोजन केलं. तर त्याला रूप असं आलं की दत्त मंदिरात दत्तगड अशा पद्धतीनं याचं नामकरण होत गेलं. वास्तविक पाहता गेल्या 10-11 वर्षापासून या ठिकाणी आम्ही जे अन्नदान करतो आहोत हे कुठंतरी जे आपण राजकीय जीवनामध्ये काम करतो, कुठंतरी अध्यात्मामध्ये तर कुठेतरी काम करावं, तिथे काहीतरी आपण देणार आहोत, त्या ठिकाणी देता येईल तेवढं आपण द्यावं.
त्या हिशोबानं या ठिकाणी पूर्वी जागा नव्हती, तर माझी JCB Poclain पाठवून या ठिकाणी सगळं करून दिलं आणि त्याच्यानंतर मंदिरालाही मदत अनेक अनेक चोबाजूकून झालेली आहे.
आज वेगळं पाहायला गेलं तर सात्विक जेवणासारखं जेवण दिलं गेलं, मुगडाळ वरण बनवली, याच्या अगोदर कधी बनवली?
नाही, मुगडाळ वरण याचं बनवण्याचं कारणच आहे की जे आम्लपित्तानं जे पीडित लोक झालेले आहेत कुठेही शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये, त्यांना सुद्धा ह्याचा लाभ घेता यावा आणि त्याच्यासाठी म्हणून तुरीच्या ऐवजी मुगडाळीचं हे वरण करण्यामध्ये मी त्यांना सांगितलं, त्याप्रमाणे केलं. परंतु आजचं जे कीर्तन आहे, मी बऱ्याच वेळेस बऱ्याच कमी जास्त कीर्तनाला हजर होतो, परंतु आज जे काशीनाथ महाराजांचं कीर्तन म्हणजे परभणीहून येऊन त्यांचं या ठिकाणी कीर्तन झालेलं आहे. पब्लिकही खूप होत्या, महिलाही खूप होती, पुरुष मंडळी खूप होती. याच्यामध्ये एक मला कीर्तनातून एक त्यांचं असं जाणवलं की ते जे विषय असतो त्या विषयावरच बोलतात, अवांतर विषय घेत नाही आहेत. अनेक महाराजांचे मी भाषण ऐकतो लांबून कीर्तन त्यांचे, पण ते विषय सोडतात आणि दुसरीकडे जातात, ते मला पटत नाही. अनेक वेळा मी जेव्हा जेव्हा एखाद्या कार्यक्रमात बसलो ना, त्या ठिकाणी महाराजांना माझ्या इशाऱ्यातून मी टोकतोय, पण त्या पद्धतीनं ते महाराज पुन्हा नंतर दुसऱ्यांदा मी असल्यानंतर पुन्हा त्या मार्गाला जात नाही.
एक प्रश्न उपस्थित करतो, मंदिर उभारलं गेले पण जसं की गुरुपौर्णिमेनिमित्त गावात कीर्तन सेवा करावी लागली, इथं शेड असावं, याच्यासाठी काही प्रयत्न करणार आहे?
आता प्रश्न असा आहे की जनतेने मला जर आमदार केलं तर ही एक काय फार मोठं भव्य शेड निर्माण होईल, ते बी RCCचं होईल, जे जे तो गुरुच्या चरणामुळे. परंतु जरी असे कमी जास्त असेल तरी आपण सर्वांना बोलून सगळ्यांना सांगून आपण ते शेड निर्माण करण्याचा प्रयत्न करू, निश्चित करू. प्रत्येक गोष्टीमध्ये दहिफळे महाराजांना माझं सहकार्य असतंय प्रत्येकाला असतंय.
महाराज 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 एक म्हणतायत की जे भक्ताच्या माध्यमातून जे शेड होईल त्याला मी मान्य करेल, मात्र फंडिंग वगैरे असं नको म्हणताय.
हा थांबा, वाढवायचे घेऊ.
नाही नाही नाही, बरोबर आहे ना, मग बरोबर आहे ना.
भाताचे टोपले आणा दोन तीन भाताचे,
आमचं ते फंडिंग नसतं, मी एखाद्या आमदाराला अगर खासदाराला शब्द टाकला तर ते बरोबर देतील, परंतु तसं न करता त्यांचं खरं आहे की सर्वांनी मिळून जे काय 1000, 2000, 10,000, 50,000 जो कोणी देईल त्या माध्यमातून आपण शेड या ठिकाणी उभं केलेलं हे चांगलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, ते खरं आहे.
भाताचे टोपले वाढवा दोन चार.
महाराज, महाराष्ट्रातून भाविक भक्त या ठिकाणी आलायत, मोठा परिवार या ठिकाणी दत्तगडावर आल्याचं पाहायला मिळते, काय भावना आहेत आज?
भाऊ आता जमाना कसा आहे, सगळी तरुण मंडळी जेवाय बसली आहे, आता काय विलाज नाही.
प्रथम माझ्या गुरुला वंदन करून
पाहुण्या पुढे आपली नामुष्की गावाची दोन्ही.
ज्यावेळेस हे मंदिराचं उभारणी करायची होती त्यावेळेस परिसरामध्ये मला अण्णांनी आणि अण्णाच्या परिवाराने एवढी साथ दिली. मंदिरावर कर्ज झालं. मी माहूरला गेलो माझ्या गुरुकडं आणि गुरुला कल्पना दिली, मंदिरावर कर्ज आहे माझ्या, ते कर्जाची परतफेड करायची मला ताकद मिळावं.
आमचे व्यवसायातले गुरु
मला म्हणे, अरे तो सूर्य उगवता जो पहिला माणूस तुला दिसल, जसं नामदेव महाराजाला म्हटले होते की तुला जो सूर्य उगवताना जो व्यक्ती दिसन ते तुझा
महाराज आहेत आमचे.
भैरवनाथ जयंतीला अष्टमी कोणती?
गुरु आहे, तसं म्हणे तुला जी व्यक्ती दिसन ते देवरूपाने तुझं कार्य करून जाईल.
अगोदर
आणि पुढं येताच मला अण्णा आणि अण्णाचे परिवार
हा, कार्ड
तुम्हाला कार्ड देतो मी.
दिसले आणि त्यांना ही कल्पना टाकली मी कानावर की असं असं आहे.
तुम्ही दिलं मला कार्ड, माझे कार्ड नाही आहे. मी ऑर्डर काही करत नाही, असंच
आणि महाराज काहीच काळजी करू नका, पूर्ण कर्ज मंदिराचं
चपातीचे टोपले होते, चपातीचे
84.
वाडे मंडळी
तुम्ही सर अण्णा यांच्या माध्यमातून फेडल्या गेलं.
थोडं सहकार्य करा एवढ्या पंक्तीला.
आणि मला एवढं सहकार्य येतं आल्यापासून की अन्नदान असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, मला खूप सहकार्य करतात.
कुणी जर रिकामा असेल तिकडे इकडे बसलेलं आपण वाढण्याकरता सहकार्य करा.
त्याच्या अनुसरून मला एकच सांगायचं आहे की माझ्या गुरुची जी ताकद आहे ते आंतरदृष्टीच्या माध्यमात आहे.
या.
आणि ते आंतरदृष्टीची जी ताकद आहे, मी 10 वर्ष त्यांच्याजवळ राहिलेलो आहे, साधना केली 10 वर्ष.